नमस्कार, F C live news मध्ये आपले स्वागत. पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी राष्ट्रीय महामार्ग एन एच अठ्ठेचाळीसची केली पाहणी. काँग्रेस पक्षाने केलेल्या आंदोलनाची पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी घेतले दखल. काही दिवसांपूर्वी काँग्रेस नेता विजय पाटील यांनी वसई विरार जिल्हा काँग्रेस व भूमिपुत्र संघटनातर्फे ढोल बजाव आंदोलन केले होते. यामुळे प्रशासन व जनताचे लक्ष हायवे वरील खड्डे व त्या खड्यांमुळे होणारा नाहक त्रास याकडे वेधले जाईल. या आंदोलनाची दखल घेत पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी स्वतः काँग्रेस नेते विजय पाटील यांच्यासोबत पाच ते सहा किलोमीटर पायी चालून मुंबई अहमदाबाद रस्त्याची झालेली दुर्व्यवस्था व खड्यांची पाहणी केली. त्यांच्यासोबत वसई तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, ठेकेदार, वसई विरार शहर महानगरपालिकाचे उपायुक्त व अधिकारी, पोलीस अधिकारी, वाहतूक नियंत्रण अधिकारी, भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष ओनील अल्मेडा, सुनीता पाटील व इतर अधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
ऐसा नहीं कि उधर भी ऐसा पोजीशन नहीं है, उधर भी ऐसा ही है.
ना किती यांना सांगितलं ना, हे लोक काहीच काय म्हणजे काहीच घेत नाही ऑब्जेक्ट.
कॉन्ट्रॅक्टर एकदम बेजबाबदारपणा आहे आणि साहेब, ट्रॅफिक सोसू, पण एखाद्याचा जीव जात असेल ते कसं होईल? ती कशी भरपाई होईल?
बघा ना, हे काय आता कसं बाईकवाला
हे बघा ना, कमीत तुम्हीच बघा साहेब,
कमी साहेब ना, फाउंटन पासून जुचंद्र पर्यंत ना कमीत कमी तीस चाळीस जण मेलेत आतापर्यंत.
पंधरा दिवसाच्या
पंधरा दिवसात
तीस चाळीस जण मेलेले.
गाडी ही गाडी पुढे गेलं बघा, टेम्पो आहे.
आता त्याच्या बाजूने बाजूने साहेब बाईक जात असेल.
तुमच्या समोरच तो पलटी झालेला आहे बघा.
आपल्याला चालत आपल्याला चालत येता येत नाही. हो, कोण आहे क्वालिटी कंट्रोल वाले तुमचे? कुठे आहेत? आहेत का? एकदम पुढे कोण आहे? शर्मा तो कॉन्ट्रॅक्टर आहे. तुम्ही क्वालिटी कंट्रोल वाला कोणतरी असेल ना? ये भी शर्मा है क्या? क्या क्वालिटी कंट्रोल है तुम्हारा? क्या देखते हैं? ये देखो, अभी मेरा ही ऑर्डर रहेगा आपके ऊपर एफ I R डालने का.
हे जरा पुढे गेलं काय लागू तिथं.
अरे देखो यार, तो थोड़ा देख के ना, तो शर्मा शर्मा तो आदमी है अपन, ये आप- अपने को अधिकार दिया है, ऐसा नहीं है कि अरे बना दे, लेकिन देखो ना, जब तक इसको ये ये काम कर रहा है तो रिलीफ देना, ट्रैफिक रिलीफ देने का किसका काम है ये? ये तो दूसरा पीडब्ल्यूडी आके काम नहीं करेगा इधर, कौन करेगा काम? उन्हाळ्यापासून उन्हाळ्यात.
उन्हाळ्यापासून साहेब हे. बावीस जुलै, आज बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्वतः जिल्हाधिकारी पालघर यांनी राष्ट्रीय महामार्गाची पाहणी केली आणि त्या पाहणीमध्ये सर्व जिल्ह्याचं प्रशासन सोबत होतं.
अनेक अनेक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून निमित्त मारले गेले होते, पण स्वतः जिल्हाधिकारी आज चालत पाच ते सहा किलोमीटर चालत स्वतः रस्त्याची पाहणी केली आणि त्यांनी बघितली का रस्त्याची दुरवस्था म्हणजे रस्ताच दिसत नाही. आणि स्थानिकांनी आम्ही मागणी केली का काही करून ह्या जबाबदार ठेकेदारांनी ज्या या जबाब बेजबाबदारीमुळे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि ज्याच्यामुळे ट्रॅफिक होते यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्यावर खडेबोल सुनावलेत आणि ह्यात आम्ही विनंती केली जिल्हाधिकारी यांना की अशीच पाहणी पुन्हा आठ दिवसांनी करावी, जेणे जेणेकरून जे जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे कामासंदर्भात ते पूर्ण होते का नाही. आम्ही सर्व ग्रामस्थ जिल्हाधिकारी यांचा आभार मानतो की त्यांनी नुसतं फोनवर न बोलता स्वतः पाहणी केली आणि ह्या ट्रॅफिकवर होणाऱ्या समस्यांच्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला.